तर शेतकरी बांधवांनो, पेपरची बातमी आज या ठिकाणी समोर आलेली आहे. सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे शेतकरी बांधवांनो, ब्रेकिंग न्यूज आहे. पी एम किसानचा विसावा आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी प्रशासनाने व्यक्त केली आहे. बघा, पहिल्या टप्प्यात अठरा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळेल. शासनाकडून पिएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केला जाईल अशी मोठी माहिती मिळाली आहे. हा हप्ता कधी मिळेल याची सविस्तर माहिती तुम्हाला आज या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी कळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, ही खूप मोठी या ठिकाणी बातमी आहे. पी एमचा विसावा आणि नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर जमा होईल हे महत्त्वाचं आहे. कारण पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती पुराव्यासहित दिली जाणार आहे. नमो आणि पी एम हप्ता कधी येईल आणि कोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये जमा होईल ते पाहूया. बघा, त्या अठरा जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय मोठी बातमी ठरणार आहे. पिएम किसान योजनेचा विसावा आणि नमोचा सातवा दुपारी दोन वाजता ते तीन वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होईल असे प्रशासनाने सांगितले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी हा हप्ता लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. बघा, पेरणी जवळ आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पेरणीसाठी पैसे नसलेल्या शेतकऱ्यांचा विचार करून पी एमचा विसावा आणि नमोचा सातवा हप्ता उद्याच पहिल्या टप्प्यात या अठरा जिल्ह्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तुमचे नाव या अठरा जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हाला हा हप्ता चार हजार रुपये जमा केले जाणार आहे. त्यामुळे यादी पाहणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटत होते, बघा, शेतकऱ्यांना असे वाटत होते की चार महिन्यातून एकदा हप्ता येतो, तर बघा त्यामुळे हप्ता येणार नाही. पण या ठिकाणी शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकार आणि भाजप सरकार, बघा महाराष्ट्रातही भाजप सरकार आणि केंद्रातही भाजप सरकार, या दोघांनी मिळून शेतकऱ्यांना पेरणीला थोडासा हातभार लावावा म्हणून या ठिकाणी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आपल्या राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहे. या जिल्ह्यांमध्ये दोन टप्पे करण्यात आले आहे. उद्या दुपारी तीन वाजता पी एम किसानचा विसावा आणि नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. या अठरा जिल्ह्यांमध्ये हप्ता वितरित होणार आहे. आता ते कोणते अठरा जिल्हे आहे लगेच पाहून घेऊया.
तर शेतकरी बांधवांनो, पुढील आठवड्यात उर्वरित अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे वितरित केले जातील. एकाच वेळी छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे सोडले जाणार नाहीत. तर लक्षामध्ये घ्या, यात काही अडचणी येऊ शकतात आणि पैसे अडकू शकतात, म्हणून बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे की पैसे दोन टप्प्यांमध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर लक्षामध्ये घ्या, उद्या कोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होतील ते आपण या ठिकाणी लगेच अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊ. तत्पूर्वी लक्षामध्ये घ्या, सरकारने या अठरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. तर उद्या कोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये नमोचे आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार, लगेच या ठिकाणी आपण पाहून घेऊ. त्यामुळे शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, मान्सून पाऊस जवळ येत आहे. पेरणीची तयारी करत असताना बियाणे औषधे खरेदी करण्यासाठी सरकारचा थोडाफार हातभार लागावा म्हणून राज्य सरकार लवकरच हे पैसे पाठवणार आहे. आपण आता त्या अठरा जिल्ह्यांची यादी पाहूया जिथे तुम्हाला या दोन योजनांचे पैसे म्हणजेच तुमच्या हक्काची रक्कम मिळेल. बघा, पेरणी जवळ येत असल्याचे लक्षामध्ये घेऊन या ठिकाणी बघा मान्सून पण दाखल झालेला आहे, त्यामुळे हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता आपण ते अठरा जिल्हे पाहणार आहोत. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारच्या माध्यमातून हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु ते कोणते अठरा जिल्हे आहे बघा, लक्षामध्ये घ्या. तुम्हाला एक काम देखील करावं लागणार आणि त्या अठरा जिल्ह्यांची यादी पाहून घेऊ, जेणेकरून तुम्हाला कळणार आहे की तुमचा जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे का. जर नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला लगेच उद्या तीन वाजता पैसे जमा होणार आहेत. तर यात उद्या पहिल्या अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. बघा, या अठरा जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला थेट चार हजार रुपये मिळतील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एस एम एस देखील येऊ शकतो, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे अठरा जिल्हे नवीन कोणते आहेत ते नक्की बघा. या अठरा जिल्ह्यांची यादी सरकारने आता जाहीर पण केलेली आहे. उद्या कोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये तुमच्या खात्यात पैसे जमा होतील ते देखील पाहूया. सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये एकदम पैसे वाटप होण्यास काही अडचण येते, त्यामुळे उद्या अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे वितरित केले जाणार आहेत. आता कोणते ते अठरा जिल्हे लगेच पाहून घेऊया. बघा, पी एम किसानचा विसावा आणि नमोचा सातवा हप्ता पुढील आठवड्यात उर्वरित अठरा जिल्ह्यांमध्ये वितरित केला जाईल. बघा, गेल्या वेळी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता वितरित केला तेव्हा अनेक शेतकऱ्यांना पैसे मिळाले नव्हते, कारण अनेक लोकांनी अनेक शेतकऱ्यांनी E K Y C, Aadhaar seeding किंवा लँड सीडिंग केले नव्हते. ज्यांनी ही कामे केली नाही त्यांना या योजनेचा एक पण रुपया मिळाला नाही. त्यामुळे अनेक शेतकरी एकोणीसाव्या हप्त्यापासून वंचित देखील राहिलेले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही अजूनही कामं केले नसतील तर तात्काळ ती करून घ्या, नाहीतर यापुढे तुम्हाला योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तसेच गेल्या वेळी अनेक बँकांमध्ये पैसे अडकू राहिले होते, त्यामुळे शासनाने काही निवड केलेली आहे. बघा, पैसे सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता कोणत्या बँकांना पैसे मिळणार ते देखील लगेच पाहूया. शेतकरी बांधवांनो, गेल्या वेळी पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता अनेक शेतकऱ्याला मिळाला नाही, कारण त्यांची बँक खाते सरकारने सांगितलेले जी काय यादी होती त्या यादीमध्ये नव्हती. त्यामुळे आता उद्या कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत ते देखील आपण पाहून घेऊया. उद्यासाठी सरकारने आणि राज्य सरकारने, बघा जे काय आपलं राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, यांनी खबरदारी म्हणून बारा खाजगी बँका आणि बारा सरकारी बँकांची निवड केली आहे. या बँकांमध्ये उद्या नमोचे आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचे हप्त्याचे पैसे वितरित केले जातील. त्या बँका कोणत्या आहेत त्यांची यादी देखील इथे दिली आहे. बघा, आपण त्या बँकाही पाहून घेऊया आणि त्या बँका पाहिल्यानंतर लगेच अठरा जिल्हे देखील पाहून घेऊया. पहिली बँक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिलीच बँक आहे पंजाब अँड सिंध बँक, दुसरी बँक आहे इंडियन बँक, तिसरी बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक, चौथी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, यामध्ये देखील हप्ता मिळणार आहे. त्यानंतर लक्षामध्ये घ्या, कॅनरा बँक, नंतर Union Bank, Bank of Baroda, Punjab National Bank, बघा I C I C I bank, या सर्व बँकांमध्ये तुम्हाला उद्या हप्ता मिळेल. त्यानंतर H D F C bank, Kotak Mahindra bank, जिल्हा सहकारी bank, Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India, Post Payment Bank, post ऑफिसमध्ये शेतकऱ्यांना काही खाती उघडली असतील तर तिथेही पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणत्याही एका बँकेत तुमचे खाते असल्यास काळजी करण्याची गरज नाही. उद्या तुम्हाला कोणत्याही क्षणी मेसेज येऊ शकतो. आता यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र आहे आणि त्यांना आता पैसे मिळणार आहे त्याची यादी आली आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्याचा निर्णय झालेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपले जे काय पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे यांनी या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे उद्या दुपारी तीन वाजता हप्ता येण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. यासोबत शेतकऱ्यांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी आहे. आता थेट चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता आपण जिल्ह्याची यादी देखील जाणून घेऊया. तर बघा, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड. म्हणजे पहा, ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केले आहे त्या शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजनेचा विसावा आणि नमोचा सातवा म्हणजेच हे पैसे खात्यात जमा होतील. बघा, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, तिसरा जिल्हा आहे जालना आणि चौथा जिल्हा आहे तो म्हणजे की लातूर, पाचवा जिल्हा पालघर, त्यानंतर ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद आणि चौदावा जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया. त्यानंतर अकोला, अमरावती आणि सतरावा जिल्हा आहे अहमदनगर आणि शेवटचा अठरावा जिल्हा आहे तो म्हणजे की चंद्रपूर. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पैसे मिळणार आहे. बघा, तुमचा जिल्हा जर या जिल्ह्यांच्या यादीमध्ये नसेल तर पुढील आठवड्यात उर्वरित अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे वितरित केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून ठेवायचे आहे. तुमच्या रेशन कार्डची देखील ई के वाय सी करणे आवश्यक आहे. आता आपण जिल्ह्याची यादी पाहिलेली आहे, म्हणजे तुम्हालाही पैसे जमा होतील, ही महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या अठरा जिल्ह्यांमध्ये असेल तर या ठिकाणी कमेंट करा. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आले असेल तर तुम्ही आपल्याला एक मॅसेज देखील करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, ही आजची सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका, कोणत्याही प्रकारचे पैसे जास्त मिळणार नाही, तर फक्त शेतकऱ्यांना चार हजार रुपयेच मिळणार आहे. तर ही सर्वात महत्त्वाची माहिती आज या ठिकाणी समोर आलेली आहे. धन्यवाद.